तर मित्रांनो, आजचा विषय तुम्ही साईन सिलेक्शन कसं करता, म्हणजे फांदीची निवड कशी करता. कारण ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या महिन्यात बरेचसे शेतकरी आपले कलमांना फांदी बांधून कलम करण्याची प्रक्रिया ह्याच 2 महिन्यात करतात. कारण हे 2 महिने पावसाचे चांगले असतात. जास्त वेळ न घेता तुमचा मी फांदी आता कट करतो आणि तुम्हाला दाखवतो कोणती योग्य असते आणि कोणती अयोग्य असते, कोणती लवकर जास्त फुटवा करण्याची फांदी घ्यायला पाहिजे आणि कोणती लेट फुटवा करणारी फांदी असते. ह्याच्यातला तुम्हाला स्पष्टपणे एकदम फरक साध्या सोप्या पद्धतीत सांगणार आहे. आता मी ह्याच मागं आहे त्या झाडाची फांदी काढतो एक आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा, माझ्याकडे 2 काडी आहेत. ह्या हातामध्ये ही कलमी आहे आणि ही रायवलची आहे. आता तुम्हाला ह्याच्यामधला फरक सांगतो. हे आहे ना, हा मोर येऊन तुटून गेलेला आहे, जेणेकरून हा समोर दिसतोय ना, हा इथं एक फांदी फुटणार आहे, इथं एक फांदी फुटणार आहे, इथं म्हणजे 3 ते 4 ह्याच्यामधून फांद्या नक्कीच फुटतील. आणि ह्याच्यामधला फरक तुम्हाला सांगतोय, ह्याच्यामध्ये हा जो एकच आहे ना, हा एकच फांदी काढू शकतो, किंवा 1 आणि 2 हे जे कोंब दिसतात हे फांदी लवकर काढण्याची अपेक्षा नसतं. आणि ह्याच्यामधला फरक काय तुम्हाला, ही 13 ते 14 दिवसात तुम्हाला फुटवा देऊ शकतं, म्हणजे 3 पालव्या फोडू शकतं. आणि ह्याच्यामधली ही 21 ते 22 दिवस लागू दे, 25 दिवस पण लागतील. दुसरं कारण ह्या ठेवण्याचं कारण सांगते तुम्हाला, काही लोक एवढा तोड कट करतात ही पानांची साईड, पण मी माझ्या मते मी एवढे ठेवतो, कारण ह्याच्यावर जी पन्नी टाकतो ही 1 इंच गॅप राहिल्या कारणाने हे फुटवा आहे तो त्या पन्नीला चिकटत नाही, जेणेकरून तो जो गॅस असतो तो त्या कोल्या पालवीला पकडून काला होत नाही. त्या कारणाने मी ही एवढी ठेवतो. आणि ह्या जेवढ्या एवढ्या लहान माणसं कट करतात त्याचं कारण असं आहे की हा जो गॅस आपण पिशवी टाकल्यानंतर तुम्हाला बघा त्या व्हिडिओमध्ये पिशवी टाकल्यावर कसा तो काला पडतो, जसा इथपर्यंत पिशवी चिकटल्यानंतर तो गॅस आणि काला पडतो आणि हा कोंब मरून जाऊ शकतो, जेणेकरून ह्याचा चान्सेस कमी असतं. पण अशा 1 इंच तुम्ही वर ठेवशी होतं ही पोकळी निर्माण होतं, जेणेकरून त्याचे चान्सेस जास्त असतात आणि ही जास्त लवकर होतं. ज्याप्रमाणे बघा कशा कोपऱ्यामध्ये पालवी फुटलेले, तसे ह्या लवकर मी जास्त करून अशा काठीचा उपयोग करतो. आणि घेताना तुम्ही बरोबर 6 इंच घ्या. हे बघा, असा तुम्ही मोजलात तर हा तुमचा बरोबर हा अंगठ्याचा हा 6 इंच होतो. 6 ते 7 इंच घ्या, जेणेकरून ही पाचर करून त्याच्यामध्ये घुसवता येते. मी अशा काड्यांचा उपयोग करतो, जास्त करून अशा काड्यांचा टाकला. हां, ही सीडलेसला गाडी ठीक आहे, पण अशी जर गाडी घेतली तर तुम्ही सीडलेसला आणि आपल्या फांदी कलम मोठा असेल त्यालासुद्धा उपयोगी होतो. मी अशा काड्यांचा जास्त उपयोग करतो, अशा काड्यांचा उपयोग करत नाही. आता तुम्हाला कोणत्या काड्यांचा उपयोग करायचा आहे ते तुम्ही ठरवा. धन्यवाद.